एक गाणं बोलते मी, सासूबाईचं गाणं आहे. आवडलंच तर लाईक करा आणि गाणं झाल्यावर तुम्ही बोला चांगलं आहे का कसं आहे का. सासू खट्याळ लय भारी ग, पाठव ना मला माहेरी. ही सासू खट्याळ लय भारी ग, पाठव ना मला माहेरी. मामाजी म्हणे जाऊ दे ग, मामाजी म्हणे जाऊ दे, 2 दिवस राहू दे ग, 2 दिवस राहू दे. अन लेक तशी हाय सून ग, काय घेईन ती गुण. लेक तशी हाय सून ग, काय घेईन ती गुण. अन सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. ही सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. धाकटा भाया बसला एकटा ग, धाकटा भाया बसला एकटा. अन जामने वहिनी माहेरी ग, देर बोलतो धाकटा. जामने वहिनी माहेरी ग, देर बोलतो धाकटा. अन सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. मी पतीला विचारते घाई घाई, मी पतीला विचारते घाई घाई. वाट पात्या बापाई, माझी वाट पात्या बापाई. अन जाऊ का नको माहेरी व, नाही नाही म्हणत्या सासूबाई. जाऊ का नको माहेरी हो, नाही नाही म्हणत्या सासूबाई. अन सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. ही सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. सासर माझं गुणाचं बाई, सासर माझं गुणाचं, पण सासू ऐकेना कोणाचं बाई, सासू ऐकेना कोणाचं. अन नणंद करती मस्करी बाई, कशाला जात्या माहेरी. अन नणंद करती मस्करी बाई, कशाला जात्या माहेरी. आणि सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. बाई सुनाला लावा बाई जीव ग, सुनाला लावा बाई जीव. आणि म्हातारपणाचं पाखाई हो, सासू खट्याळ लय भारी. म्हातारपणाचं पाखाई हो, सासू खट्याळ लय भारी. अन सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. सासू खट्याळ लय भारी ग, पाठीन मला माहेरी. हे गाणं जर आवडलं असेल मला तर लाईक करा.
करा आणि पाया पडा.
<laughs>
चांगलं आहे.